Good morning everyone, welcome back to new vlog. तर 2 दिवस झाले आम्ही शिर्डीला वगैरे जाऊन आलो. तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलंच असेल ते. आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, घरातलं सामान, मग ते नेलेले कपडे धुवायचे, हे करायचे, याच्यात माझा एक दिवस पूर्ण गेला. त्याच्यानंतर मंडेला माझा लास्ट डे होता ऑफिसचा, तोही झाला. मग त्याच्यानंतर काय डेली घरातली रुटीनची कामं चालू आहेत. पण असं होतं की मला असं वाटलं होतं की जॉब सोडल्यावर थोडासा टाईम भेटेल मला, पण काही तसं झालं नाही, उलटंच झालं. ते सोडलं तर सोडलं, पण मला घरातून काहीच टाईम मिळत नाही, त्यामुळं कालपासून आपला काही ब्लॉगच आला नाही. पण ठीक आहे, म्हटलं आज थोडासा टाईम आहे, विहान जस्ट झोपलाय, तर म्हटलं थोडासा ब्लॉग रेकॉर्ड करावा. आमचा सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज बनवणार आहे मुगाचा रस्सा आणि चपाती, फारसं काही नाही बनवणार. आणि विहानसाठी पण मी मुगच ठेवणार आहे थोडंसं, त्याला मूग परत त्याच्यानंतर चपातीमध्ये मिक्स करून देईल. आणि बाकी आज काय असं विशेष प्लॅन नाही, आता काही रोजचं घरातलंच करायचं. बाकी पण थोडीशी कामं राहिली ती पण आता करून घ्यायची, कारण की विहान उठायच्या आधी सगळी कामं झालेली पाहिजेत. आणि विहान रोज दिवसेंदिवस मोठा होतो आणि एका मंथ नंतर त्याचा बड्डे आहे. 28 मार्चला विहानचा बड्डे असतो. तर आम्ही त्याचा बड्डे गावी सेलिब्रेट करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सांगायचं असं की डेली नवीन इम्प्रूव्हमेंट चालू आहे त्याच्यात. आज काहीतरी वेगळं, उद्या काहीतरी वेगळं, असं रोज चालू आहे. त्यामुळं त्याच्यासोबत टाईम स्पेंड करण्यातच खूप मला टाईम जातो आणि त्यामुळे ब्लॉग वगैरे रेकॉर्ड करायचं काही हेच होत नाही. तरी पण मी त्याचे काही काही छान छान व्हिडिओ शॉर्ट्समधून वगैरे तुमच्यासोबत शेअर करत जाईल, जेणेकरून तुमच्याही बाळामध्ये अशी इम्प्रूव्हमेंट होते का. कंपॅरिझन करायचं नाही, फक्त एक तुम्हाला थोडंसं वेगळं काहीतरी बघायला मिळावं किंवा कोण कसं करतं किंवा तू कसा करतोय, तुमचं बाळ कसं करतं, काय फरक आहे, काय साम्य आहे, हे पाहण्यासाठी मी त्याचे व्हिडिओ पण तुमच्यासोबत यूट्यूबला शेअर करत जाईल.
एक्सटेन्शन लावायला तिथे तरी इन्व्हर्टरचं हे पाहिजे होतं ना.
What happened, Chivli? Chivli? Divli? Meow, meow. आणि इथे विहानचा खाऊ पण रेडी आहे. विहान काय खाणार आहे आज?
थोडासा माल खाणार आहे.
मार नाही बाबा खाणार आम्ही, आम्ही चपाती खाणार आहे. वलन चपाती, वलन. कोणाचा बर्थडे आहे? Coming soon. किसका बर्थडे कमिंग सून? बाबा, मम्मा काय वाजवते बघ.
Viyo, look, come here. आणि आज इथे मस्त असे कांदे भजी रेडी होत आहेत. म्हणजे सकाळीच प्लॅन होता की कांदे भजी बनवायचे, पण म्हटलं सकाळी नको, जेवणानंतर फारसं काही खाल्लं जाणार नाही, म्हणून 4 वाजताचा प्लॅन केला. 4 म्हणता म्हणता 5 वाजले आणि इथं माझी भजी बनवायला चालू होते. सोबत चहा पण ठेवून दिला होता. गरमागरम भजी आणि चहा चा प्लॅन होता. तर कांदे भजी पण मस्त झाले होते. ऑलरेडी मी 2-3 वेळा म्हणजे भजे काढले होते. तर सगळ्यांचं खायला चालू होतं आणि मी इथं राहिलेलं बनवून घेत होते. तर भजी खूप छान झाले होते आणि विहान पण झोपेतून उठला होता.
मिरची तिखट आहे ना खूप?
विहानचा काहीतरी वेगळाच खेळ चालू आहे इकडे.
कोण स्टडी करताय? बघू.
स्टडी बसून चालू आहे शिट्टी.
Not interested म्हणते ते. हॅलो बा, आपले काय शो मी, आपले काय show me. Oh my God, काय बघू तरी दे. आपण दुसरं बघू. हे काय? Peacock. My gosh, favourite mango. चू या मँगो सीझनला मँगो खाणार आहे. Lots of mangoes. What is this? Mosquito. Brinjal. Tomato. आहा, टमाटर बडे मजेदार. आहा, टमाटर बडे मजेदार. टीव्हीत नाहीये इथे टोमॅटो. Yes, tomato. Yes.
पडणार आहे ते थटून. गोल.
राऊंड राऊंड फिरतोय. काय चाललंय वियो? चक्कर आली का तुला?
मोबाईल चालू केला कळतं काय मोबाईल चालू केला.
असा होता आजचा आमचा दिवस. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.